श्रावण महिना येणार आहे आणि त्यातले त्यात आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. म्हणजे बऱ्याच महिला मुहूर्त बघत असतात, पण मुहूर्त बघण्याऐवजी जर तुम्ही व्यवसाय कधीही स्टार्ट केला तरी काय हरकत नाही. या ठिकाणी तुम्हाला कुर्तींचे जे कलेक्शन मिळत असतात स्वस्तात, म्हणजे की 79 पासून तुम्हाला या ठिकाणी कुर्तींचं कलेक्शन मिळणार आहे. त्याच प्रकारे काहीतरी वेगळं कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली, पण त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. कसं आहे ना मंडळी, महिला खूप विचार करत असतात आणि कुठल्याही गोष्टींना जास्त विचार केला ना तर त्याला म्हणजे काही सोल्युशन नाही मिळत आणि काही पर्याय नाही नसत आपल्याकडे. काय असं बऱ्याच महिलांना तसंच वाटतं की काहीतरी जास्त विचार केल्यानंतर आपण व्यवसाय स्टार्ट करू. बघा, श्रावण महिना तर स्टार्ट होणार आहे, तर श्रावण महिन्यासाठी आपल्याला जर कुर्त्यांचं कलेक्शन स्वस्तात हवं असेल तर याच ठिकाणी तुम्हाला येणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे. स्ट्रेट कट मध्ये तुम्हाला ह्या कुर्तीचं कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. सिक्वेन्स तुम्हाला या ठिकाणी लाइनिंग मिळणार आहे. नेक पॅटर्न पण खूप सुंदर आहे आणि या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक साईज आणि प्रत्येक व्हरायटीज मिळत असते. जसं तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, त्याच्यामध्ये अम्ब्रेला पॅटर्न्स हे कलेक्शन मिळून जाणार आहे. कॉटन मटेरियल आहे. कॉटन मटेरियल हे प्रत्येक महिलेला आवडणारं कलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये मटेरियल पण तुम्हाला सॉफ्ट मिळत असतं. तुम्ही बघू शकता फुल तुम्हाला या ठिकाणी नेक मध्ये सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि त्याच्यावर ब्ल्यू आणि व्हाईट कलरचं जे प्रिंट आहे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. दोन कुर्त्या बघितल्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला साईजेस कुठल्या कुठल्या मिळतील बघा. साईज कुर्ती असली म्हणजे की कुर्तीमध्ये जर आपल्याला साईज हवी असेल तर प्रत्येक साईज तुम्हाला या ठिकाणी मिळते, म्हणजे एस पासून XXXL 4XL पर्यंत. तुम्ही बघा, हे कलेक्शन बघितल्यानंतर तुम्ही मला नक्कीच सांगणार की हे कलेक्शन कुठलं आहे. हे कलेक्शन असणार आहे कोट सेटचं, खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कोट सेटचं खूपच ट्रेंड चालू आहे आणि महिलांना सवयच असते की जर तिने वेअर केलेला आहे तर माझ्याकडे पण ती गोष्ट आलीच पाहिजे. या ठिकाणी आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे प्रिंट मध्ये फ्लावर प्रिंट मिळून जाणार आहे आणि त्याच्यासोबत सिक्वेन्सच्या छोट्या छोट्या लाइनिंग मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉटम मिळणार आहे आणि डिजिटल प्रिंटचा तुम्हाला या ठिकाणी दुपट्टा मिळून जाणार आहे. आता बऱ्याच महिला विचार करत आहेत व्यवसाय स्टार्ट करायचा, तर नक्की तुम्ही कुर्तींचा व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी प्रॉपर तुम्हाला लेंथ मिळत असते, प्रॉपर तुम्हाला या ठिकाणी कट पण मिळत असते. जर तुम्हाला माहिती नसेल की व्यवसाय कसा स्टार्ट करायचा, ती सुद्धा अजमेरा फॅशन तुम्हाला माहिती देत असतं. या ठिकाणी थ्री पीस तुम्हाला स्टार्टिंग मध्ये अगदी स्वस्तात मिळतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, नेक पॅटर्न खूप सुंदर आणि छान मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला रनिंग पॅन्ट मिळणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला असं डिजिटलचा दुपट्टा मिळणार आहे. वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळे व्हरायटी जेवढं ठेवलं तेवढं तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. खादी कॉटन मध्ये आपल्याला बघायचं म्हटलं तर हे कलेक्शन खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्हाला मल्टी कलरचा फ्लावर प्रिंट मिळणार आहे आणि तुम्हाला रनिंग मध्ये हे पॅन्टचं कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला अगदी वेगळा म्हणजे की दुपट्टा, याच्यात पण डिजिटलचाच दुपट्टा मिळून जाणार आहे.
बघा, असे वेगवेगळे दुपट्टे आणि वेगवेगळे व्हरायटी जर तुम्ही ठेवले तर नक्कीच तुमच्या कस्टमरचा फायदा आणि तुमचा सुद्धा फायदा आहे. प्रत्येकाला हवं हवं असं वाटतं की आमच्याकडे कस्टमर आलं पाहिजे. या ठिकाणी बघा, खूप सुंदर तुम्हाला कॅटलॉग पीस मिळणार आहे आणि कॅटलॉग पीस डबल मार्जिन आपल्याला देऊन जात असतं. प्रत्येक महिलेला वाटतं की कॅटलॉग पीस खूपच महाग मिळेल, पण नाही, तुम्हाला स्वस्तात या ठिकाणी मिळणार आहे. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघा, कुर्तीमध्ये जे व्हाईट कलरचं धाग्याचं काम मिळणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत आणि त्याच्यासोबत तुम्हाला हे बॉटम वेअरचं कलेक्शन मिळून जाणार आहे आणि त्याच्यासोबत म्हणजे की एकदम सुंदर दुपट्ट्याचं कलेक्शन बघू शकता. कट बॉर्डर मध्ये तुम्हाला हा दुपट्टा मिळणार आहे. म्हणजे 7, 8, 10 ज्या काही व्हरायटी दाखवते मी तुम्हाला, तुम्ही म्हणाल की मॅडम प्रत्येकाची रेंज सांगा, जर तुम्हाला प्रत्येकाची माहिती हवी असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा. या ठिकाणी आल्यावर तुम्हाला प्रत्येक डिटेल्स मिळते. कॉलने पण तुम्ही सर्व डिटेल्स विचारू शकता घरी बसल्या. व्हिडिओ कॉलची तुम्हाला फॅसिलिटीज मिळते आणि त्यातले त्यात तुम्हाला सुरतमध्ये आलं तर पिक अँड ड्रॉपची सुद्धा या ठिकाणी सुविधा मिळणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.